नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शिक्षक धानय्या कौडगीमठ यांच्या मार्गदर्शनाखाली आटपाडीचे इलाही इनामदार सेट परीक्षेत उत्तीर्ण. अक्कलकोट येथील स्पर्धा परीक्षा शिक्षक धानय्या कौडगीमठ यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातील आटपाडीचे रहिवासी इलाही इनामदार यांनी इंग्रजी विषयातून आंध्र प्रदेश येथील सेट परीक्षा उत्तीर्ण होऊन सर्व विद्यार्थ्यांसमोर आदर्श निर्माण केला आहे. आटपाडी शहरात मोटार मेकॅनिकल म्हणून काम करीत हे मोठे यश संपादन केले आहे. टू व्हीलर गाडी दुरुस्ती करणारे इलाही इनामदार अतिशय कष्ट करून जीवन जगत आहेत. घर संसाराची जबाबदारी सांभाळून मिळालेल्या वेळेत अभ्यास केला आहे. इंग्रजी विषय घेऊन बाहेरून शिक्षण घेऊन MA शिक्षण पूर्ण केले आहे. प्राध्यापक होण्याची जिद्द बाळगून मेकॅनिकचे काम करीत मिळालेल्या वेळेत रात्रंदिवस अभ्यास करून इंग्रजी विषयात सेटनेट परीक्षा तयारी केली होती. धानय्या कौडगीमठ यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास सतत चालू ठेवून आंध्र प्रदेश राज्यातील सेट परीक्षा 2024 दिली. या परीक्षेत यश मिळविले आहे. ध्येय बाळगून सतत कष्ट केले तर यश मिळतो, याचे मूर्तिमंत उदाहरण प्राध्यापक इलाही इनामदार हे आहेत. या यशाबद्दल प्राध्यापक इलाही इनामदार यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.